New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इंडिया आघाडी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ बुधवार दिनांक 1 मे रोजी इचलकरंजी येथे श्रीमंत नामा घोरपडे चौकात जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते शरद पवार, राष्ट्रीय काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, विधानसभा परिषद गटनेते आमदार सतेज पाटील यांची उपस्थिती असणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे व प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, ज्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी विद्यमान खासदार धैर्यशील माने व माजी खासदार राजू शेट्टी यांना निवडून दिले ते प्रश्न सोडवण्यासाठी अपयशी ठरले आहेत. तर भाजपने केवळ फोडाफोडीचं राजकारण करत जनतेला फसवण्याचं काम केलंय. परंतु सुज्ञ जनता आता या भाजपच्या फसव्या भूलथापांना बळी पडणार नाही. भाजपाबद्दल जनतेत तीव्र नाराजी असून खासदार राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रा आणि लोकसभा निवडणुकीतील जाहीरनामा यामुळे महाविकास आघाडीला पाठबळ मिळत आहे. 1 मे रोजी या सभेच्या निमित्तानं सर्वांना विचारांची आणि भविष्यातील देशाच्या जडणघडणीची मेजवानी मिळणार आहे. या सभेबद्दल सर्वांना उत्सुकता असून सभेसाठी 50,000 नागरिक उपस्थित राहणार असून ही सभा अभूतपूर्व अशी होईल असा विश्वास मदन कारंडे आणि शशांक बावचकर यांनी व्यक्त केला. यावेळी राहुल खंजिरे, संजय चौगुले, वैभव उगळे, महादेव गौड, सयाजी चव्हाण, विनय महाजन, उदयसिंग पाटील, शिवाजी पाटील आदी उपस्थित होते.